गेल्या बजेटमध्ये आपण सांगितलं, मोदीजी तुम्ही शेतकऱ्याला सहा हजार रुपये देता, तर आता आम्ही पण सहा हजार रुपये देऊ. नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये आता राज्याचे, सहा हजार रुपये केंद्राचे, बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देतो. आणि अमरावती विभागामध्ये आम्ही नऊ हजार रुपये हे रेशनच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना देतो. एकवीस हजार रुपये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो. एक रुपयात पीक विम्याची योजना आणली. आता पीक विम्याकरता आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे लागणार नाही. एक रुपया भरायचा आणि त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन करायचं आणि विमा तुम्हाला मिळणार आहे. एवढंच नाही तर शेतकऱ्यांना आता दिवसा बारा तास वीज देण्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीची योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून पुढच्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज ही महाराष्ट्राचं सरकार या ठिकाणी देणार आहे. मागेल त्याला शेततळ्याची योजना होती, आता मागेल त्याला शेततळ, मागेल त्याला अस्तरीकरण, मागेल त्याला ड्रीप, मागेल त्याला शेडनेट, मागेल त्याला कॉटन श्रेडर, मागेल त्याला पेरणी यंत्र. जितके शेतकरी मागतील कोणाकडे जायची गरज नाही, केवळ पोर्टलवर नोंद केली, तीन हजार कोटी रुपये आपण त्याकरता ठेवले आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याचं भलं करण्याचा प्रयत्न केला. दहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना मदतीचे दिले. आणि भारसाकळे साहेब काळजी करू नका, सततच्या पावसाचे पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यालाही मान्यता आम्ही दिलेली आहे. त्यामुळे आता दहा हजाराच्या वर पंधराशे कोटी रुपये अजून हे शेतकऱ्यांना आम्ही देणार आहोत. आमच्या महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात उभ्या आहेत, उपस्थित आहेत. माता भगिनींकरता आता आपण एस टी मध्ये पन्नास टक्के सूट दिली आहे. आता पन्नास टक्क्यातच तुम्हाला प्रवास करता येतो. आणि आमच्या माता भगिनींनी हा प्रवास असा सुरू केला, इतक्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी आमच्या एसटीत फिरायला लागल्या की तोट्यात असलेली एसटी फायद्यात आली. तुम्ही स्वतःच टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करा. मी गेले तर दुप्पट खर्च होतो, मी गेली तर अर्धेच पैसे लागतात, त्यामुळे आता मला जाऊ द्या. हे आता आपल्याला आपल्या घरच्या लोकांना सांगायचं आहे. एवढंच नाही तर कन्या घरी जर जन्माला आली तर कन्येच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे.
म्हणून लेक लाडकी योजना आणली. कन्या घरी येते म्हणजे लक्ष्मी घरी येते. कन्या घरी आली की ते घर लखपती झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली सात हजार रुपये, आठ हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली आठ हजार रुपये आणि अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल त्या घराला देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे.